नमस्कार मंडळी, sadhankastakar YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझं नाव हर्षवर्धन सिंग आहे. आपण हे चॅनल आणि हा व्हिडिओ बनवण्यामागे काही उद्दिष्ट आहे. त्यातलं एक उद्दिष्ट आहे की आपल्या इथला कास्तकार म्हणजे शेतकरी जो आहे तो कष्ट करतो, त्याच्यात मेहनत करण्याची क्षमता आहे, पण उत्पन्न येऊनही त्याला वाजवी मूल्य मिळत नाही. म्हणजेच आपण जे नाव ठेवलेलं आहे की सधन कास्तकार, तर तो कास्तकार आहे पण तो सधन नाही. आणि त्याच्यामागे काही कारणं आहे आणि ते कारणंही आपण शोधू आणि त्याच्यावरचे उपाय पण शोधू. त्यातलं एक सगळ्यात मुख्य कारण आहे की साधारणतः की शेतकरी, आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता की पारंपरिक पद्धतीने कापूस हे पीक घेतलं जातं, त्या व्यतिरिक्त आमच्या भागामध्ये तूर हे पीक घेतलं जातं. पण या पिकांमुळे कास्तकाराला पैसे मिळत नाही. समाधान नक्की आहे, शेती केल्याचं समाधान आहे, पण त्यामागे पैसे नाही मिळत. आणि हेच कुठेतरी बदलायसाठी आपण हा एक प्रयत्न सुरू केलेला आहे. तर आपल्या या चॅनलचं उद्दिष्ट आहे की काहीतरी नवीन करूया जेणेकरून कास्तकाराला त्याच्या उत्पन्नाचं वाजवी मूल्य मिळेल आणि त्याला एक चांगला आधार मिळेल. तर तुम्ही इथे बघू शकता जवळपास अर्धा एकर क्षेत्र आहे आपल्या. या अर्धा एकर क्षेत्रामध्ये आपण गहू लावलेला आहे. पण हा पारंपरिक वाण जसं लोकवान असतं किंवा सरबती असतं, हे वाण आपण तिथे लावलेलं नाही आहे. हे आपण एक देशी वाण लावलेलं आहे जे प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रात उत्पन्न घेतलं जातं, ते म्हणजे खपली गव्हाचं. आणि त्याचा प्रयोग आपण आपल्या इथे पहिल्यांदा करतोय. खायला उत्तम आहे, ग्लुटेनचं प्रमाण याच्यात फार कमी आहे आणि आपण घरगुती वापरासाठी हा गहू घेतोय. मित्रांनो, आपण बघू शकता आज आपला सातवा दिवस आहे गव्हाचा. खूप चांगल्या प्रकारे गहू आलेला आहे, पण तरी काही ठिकाणी गहू व्यवस्थित आलेला नाही आहे. तर त्यासाठी म्हणजे झालं कसं, आपण जेव्हा गहू लागवड केली होती, गव्हाची पेरणी केली होती, त्यावेळेस आपण पट पाणी नव्हतं दिलं, आपण त्याला स्प्रिंकलरचं पाणी दिलं होतं. त्यामुळे काही ठिकाणी पाणी पोचलं, काही ठिकाणी पाणी पोचलं नाही. तर त्यामुळे आपण आता पट पाणी दिलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की या पट पाण्यामुळे व्यवस्थित सगळीकडे पाणी जात आहे व्यवस्थित. आणि या ठिकाणी बघा गहू आपल्याला दिसत नाही आहे. तर या पट पाण्यामुळे जे काही खपली गव्हाचं आपलं जे बियाणं आहे ते आता उगवून येईल. बघू शकता मित्रांनो की सकाळपासून आपण गव्हाला पाणी देत होतो, अजूनही पाणी देण्याचा कार्यक्रम चालूच आहे. उद्या होऊन जाईल तो पूर्ण. इतकं सोपं नसतं की गहू आपण जो तुम्हाला मार्केटमध्ये मिळतो तो इतका सोपा सहजासहजी येत नाही, त्यासाठी अपार कष्ट घ्यावे लागतात. पण या कष्टामध्ये काही काही वेळेस खूप आनंद येतो. त्यातला एक आनंद म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की आपल्या आजूबाजूला किती सारे पक्षी आहेत. हा आनंद आपल्याला बाहेर कुठेच मिळत नाही, हा शेतीमध्येच भेटतो. फक्त आता आपलं उद्दिष्ट काय की समाधान नाही, सधन.